मित्रांनो, मटण घेणारे कशी गर्दी करतात. आमचा जाण्या येण्याचा रस्ता देखील छत्रपती शिवाजी मार्केटमध्ये बंद केला.
कुत्र्यानं गमती झाले.
कुत्र्यात आणि माणसात फरक काय? माणसं दिसायला फक्त. फ्री पेट्रोल काय? हो, फ्री.
कोणी दिंगा फिरी दिंगा कोणी
मग एवढी गर्दी पाहा ना तुम्ही.
फिरी दिंगा कोणी
अहो, आता हे बघा, आमच्या तिकडे जाण्याला रस्ता आहे का? आहे काही लोकांना काही धोरण? हं, रस्ता तर मोकळा ठेवायला पाहिजे.
अरे खाऊ द्या, एक दिवस तर जगू द्या लोकायला.
थोडं मरू राहिले काय? आम्ही म- मेलो का? आम्ही नाही खात.
नाही खाल्लं तर गेले का माणसं?
हां,
नाही नाही, ते मनाची भावना आहे ती.
आम्ही माळ आहे आमच्याकडे, तर आम्ही म- मेलो का?
हा हा, नाही मरत नाही ते. देवावर सरत तर मरत नाही म्हणून हे फालतू म्हणणं आहे.
मला अवघड आहे झालंय.
काजू बदाम खाणं तुम्ही काय काही फरक नाही.
काय काय गर्दी काय.
कारण ते पण मटन तर घेऊ द्या मायला. हा, मटन बी नाही घेऊ देऊ राहिले तुम्ही डायरेक्ट.
बस, तू बस.
मटन घेणार याची शूटिंग काढून राहिले तुम्ही डायरेक्ट.
सांग ना काहीतरी, सांग ना, याच्यावर बोल ना.
काय बोलणार त्याच्यावरती? आता श्रावण संपलेला आहे आता.
हं.
आता तर धडाका धरणार आहे, आता गणपती चालू होणार आहे.
अरे मग श्रावण पाळताच कशाला तुम्हाला? जर तुम्ही जर तुम तुमची इच्छा आहे तर तुमची भावनाच तुम्ही असं म्हणजे असं झालं की श्रावण संपतात जर असं म्हणजे काय परिस्थिती, काय म्हणावं याला आता?
आता ते पाळलं पाहिजे, आपली धार्मिक प्रथा आहे. श्रावणमध्ये देवदेव केलं पाहिजे.
अहो, तुम्ही जन्माला आले तर हे
श्रावणमध्ये भंडारे राहते, पूजा
खायला नाही पाहिजे.
जन्माला आले तर तुम्हाला ते खायचं म्हणून नाही सांगितलेलं.
राहत्या.
आता हे तुम्ही बनवून घेतलं.
बरं, ही परंपरा चालू ठेवली नसती तर खाल्लं नसतं.
हा,
अहो अहो
मागूनच का लावून ठेवली.
मग हा,
जन्मताना कुठं खाल्लं तुम्ही?
आंदोलन करायला ताकद आली पाहिजे.
जन्मताना खाल्लं का?
आम्ही काही जलामता खाल्लं नाही.
सांगा सांगा.
अहो, पण पहिलं ते जसं लावलं नसतं हे, तर हे जनावर बेकाम झाले असते सारे.
केलंय फिकर पडली तुम्हाला नाही का?
हा मग
मग
हं?
मग त्या त्या आशा आशानं त्या आशा आशानं लहानचे मोठे करतं दोन पैशासाठी.
तुमचे म्हणजे जनावरावर अन्याय करता. हो, आणि म- मुर्द्याच्या मागं गेले तेरा दिवस की ब- त्याला म- अं, त्याचं ब- हे पाळता सुतूक, आणि ह्यो मुर्दा शिजून खातात, काही वाटत नाही.
काही असो, पण मग ही प्रथा लावली नसती तर हे असं एवढं समजा ही गण घाण आहे.
हा, अहो बेभान आहे ना, काय करती ही? हा, काय पाय बोल, काही बोलतो का?
बाबा पाव ना बोल ना आता कोण पळाला? ये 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 भारी आमचे बोलणारे ये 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 ना आमचे बोला ना.
हं, बोला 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 ना. अरे बोला ना.
या सगळं पन्नास, या सगळं शंभर बकरे आहे, शंभर.
या या पन्नास शेळ्या या सगळं शंभर.
हा,
हे म्हणते मग यायला कोणा नाही खाल्लं तर मग पैसा भेटन कसा?
पण
बोला.
हे बोल रहे,
कुठं बोल राहिले ते?
बोला ना. एक गाय चपचा इडा खान बोलून घ्या दोन चार शब्द.
जाऊ द्या, बोलता.
तो बोल सामान.
याला बातमी लागते.
काय मुश्किल आहे.
हे खरोखर ते करता नसते ते कोण
हा यायचं घे.
आणि पहा ना हो तुम्ही, रस्ता कुठलाच भान नाही ना.
करता नसते ते खाल्लं नसतं.
लाईव्ह चालू आहे.
हा मग
आमच्या नका घेऊ, नाही तर म्हणतील लोक हे बामण लोक काय चालले बाबा.
अरे बाम नाही ना तर मागेच गेलं, नावाला बामण राहिले फक्त.
अरे बामणानंच माग केलंय, बामणानंच माग केलं, त्याला नसतं खाल्लं तर एवढं माग होत नव्हतं.
बामणांचं जादा माफ करून टाकलं. अरे आम्ही इकडून जाता कार्यक्रम नेले
हा
कुठले तुम्ही?
आणि त्याला पाच पाच हजार रुपये दिले आणि तिकडून येताना म्हणे मटण घेऊन ये आपलं दोन दोन किलो.
तुम्ही कुठले तुम्ही? कुठले म्हणलं? पहा ना आता वाहनाला, हे बघा वाहनाला येण्या जाण्याला रस्ता नाही
असं हे कुठले बी आता काही फरक
मला तो मित्र काय
आहे, एवढी गर्दी करून टाकली आहे मांस घेणाऱ्यांना.
नवीन
गाड्या अशा बेभान उभे करतात की बिलकुल त्यांना.
डॉक्टर जवळ गेलं तर डॉक्टर सांगतो तुम्ही हे खाल्लं, तुम्ही हे
पार्किंगची व्यवस्था नाही आहे आपल्याला
हा हे बोल
खाल्लं तर
मार्केटला लोकांना.
राहिलं याच्यामध्ये.
तुम्ही खाल्लं तर जगता नाही जगत नाही.
हा, सांग
आपल्याला इथं शहरामध्ये मार्केटला तयार मार्केट तयार केलेलं आहे, पण मार्केटला पार्किंगची व्यवस्थाच नाही आहे. तर प्रशासनानं
कोणा करायला पाहिजे? पोलीसवाल्यांना करायला पाहिजे का?
नाही नाही पोलीसवाले काय करतील? प्रशासनाचं काम आहे ते, नगरपालिकेचं प्रशासनाचं काम आहे ते पार्किंगसाठी जागा जागा उपलब्ध करून देणं,
हा आता लोक सांगते नवीन आमदार झाला, आमचा नवीन खासदार झाला कल्याण काळे, हे असं दिसायला नाही पाहिजे.
जेणेकरून हा जेणेकरून कसं आहे बे बेशुमार दंड वसुली थांबून जाईल.
नाही नाही, पस्तीस वर्ष काही वाटलं नाही का?
काय
आता हे समजा एका महिन्यातून दोन महिन्यामध्ये अपेक्षा करू राहिले.
अरे तर पस्तीस वर्ष वाटलं नाही.
पस्तीस वर्ष ज्याला तुम्ही सत्ता दिली त्याबद्दल बोला की,
हा
हा
बोला बोला ना.
हा तर पस्तीस पस्तीस वर्ष वाटलं नाही.
नाही कुठले तुम्ही?
हा अरे बाबा, पण मग आपण आता हे नवीन दम दाखवू राहिले ना, तर दाखवायला पाहिजे ना, हे खरोखर पण व्हायला पाहिजेत.
अहो कोण्या गावचे? अहो दाखवतील ना मग. असं तो तुम्हाला बक्षीस मिळणार दिसतं जरा पराभूत उमेदवाराकडून.
मग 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 अरे हे दाखवायला पाहिजेत.
बक्षीस मधले
हा
हां,
आज तुम्हाला एवढं बहुमतानं आणला आम्ही, तर तुम्ही ते काही काही क्रांती करून दाखवायला पाहिजेत, क्रांती क्रांती करून दाखवायला पाहिजेत.
तुम्ही नाही आणलं, तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही आणलं, तुम्ही आणलं काळे साहेबाला निवडून.
हा मग मग
काय घेणं मटण घेणं.
बरं बरं, मग धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे आम्ही दुसरे असून सनी आम्ही त्याला खरं
दुसरे म्हणजे माणसं नाही का?
आ
नाही, दुसऱ्या
हं,
नाही, अरे आम्ही दुसऱ्या पक्षाचे असून सनी आम्ही त्याचं काम केलं, ते
पक्षाचे असून असून प्रवास करेल आम्ही इकडं काम करलं आम्ही.
कुठले, कोण्या गावचे?
त्याला विचार करायला पाहिजे या
नांजा नांजा
हा,
गोष्टीवर,
नांजा
अच्छा अच्छा. काय नाव तुमचं?
या गोष्टीवर विचार करायला पाहिजेत.
कानाडोले
होईन ना मग, होईन ना, होईन ना.
मग मग हे हे दिसाल
मग तुम्ही तुम्ही जे मत तुम्ही मतदान केलं तर मग तुमची ओळख नाही का त्यांच्याशी?
पहिलं जे झालं ना त्याच्या हातचं ते दिसायला नाही पाहिजेत.
नाही
मी त्याला खासदार म्हणतो.
अशी बांधली
हा
जाऊ द्या ते दारू पिऊन तुम्ही ते लाईव्ह चालू आहे ते
चालू याचं काही नाही.
लावे चालू आहे ते.
लाईव्ह चालू आहे ते.
हा.
सकाळी उठायला विचार काय बोलला हे काय आलं हे क्या हुआ हे
काय
अरे काय गर्दी
हा गर्दीले अति भयानक गर्दी डायरेक्ट. तुला काही बोलायचं आहे का? मुंबईला चालली ती न्यूज.
पाहत आहे गाड्या. अरे मास्तर पहा कशा गाड्या, आम्हाला मार्केटमध्ये जायला रस्ता नाही.
एक.